सुफियान अबुबकर मुंब्र्यामधला, आफताब कुरेशी कल्याणमधला, या दोघांना महाराष्ट्रामधून दिल्ली पोलिसांनी पकडलं आहे दहशतवादी गतिविधी करताना. भारतामध्ये अनेक ठिकाणी रेड मारले आहेत आणि त्याच्यामध्ये भारतातून 5 टेररिस्ट लोकांना पकडलेलं आहे. पोलिसांना छाप्यामध्ये अनेक गोष्टी सापडल्या आहेत. त्याच्यामध्ये IED बनवण्याचा म्हणजेच बॉम्ब बनवण्यासाठी जे इन्स्ट्रुमेंट लागतात ते सापडले, 2 गन सुद्धा सापडलेले आहेत, कार्ट्रेज सापडलेली आहेत आणि हवाला ट्रान्झॅक्शनमध्ये पाकिस्तानमधून यांना सपोर्ट आहे हे सुद्धा यांच्या ऑब्झर्वेशनमध्ये आलं आहे. शिवसेनेच्या एका नेत्याला मारून टाकण्याचा सुद्धा प्लॅन या लोकांनी केला होता आणि यांचा प्लॅन होता गजवाए हिंद करण्याचा, म्हणजेच भारताला 2047 पर्यंत इस्लामिक कंट्री डिक्लेअर करायचं आणि NGO बनवून त्याच्या अंडर भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जमीन कशी विकत घेता येईल आणि तिथं दहशतवाद्यांना ट्रेनिंग कॅम्प कसे ओपन करता येईल याच्यासाठी हे लोक काम करत होते. आता काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो टेररिस्ट हमला झाला हा तर काश्मीरमध्ये झाला आणि पाकिस्तानच्या टेररिस्ट लोकांनी येऊन केला, पण हे तर आपल्या मुंबईमधले लोक आहेत, कल्याणमधले लोक आहेत. आपल्या आजूबाजूला जर टेररिस्ट अशा ऍक्टिव्हिटी करत फिरत असतील तर आपण सेफ आहोत का?